प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर रेल्वे गाडीतून उतरताना उजवा पाय फसल्यामुळे गंभीर दुखापत झाल्यामुळे तब्बल 55 मिनिटं प्रवाशाला आतमध्ये फसून राहावे लागले. प्रवाशाला रेल्वे चालकासह सर्वांच्या सहकार्याने जीवनदान मिळाले आहे. तर या प्रकरणामध्ये हकीकत अशी आहे की अकोलाच्या नेहरू नगरातील मुश्ताक खान मोईन खान वयवर्ष 50 आपल्या परिवारासह मूर्तिजापूर खडगपूर येथे नातेवाईकाच्या अंत्यसंस्कारासाठी अमरावती पुणे एक्सप्रेसने आज येत होते. तर संध्याकाळी 4 वाजता इथे पोहोचणाऱ्या या गाडीतून उतरताना गॅपमध्ये त्यांचा पाय फसला. तर चालकाने गाडी थांबवली आणि मुश्ताक खान यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली. तर प्लॅटफॉर्म तोडला गेला. तसेच गॅस कटर मशीनच्या माध्यमातून प्रवासी खाली उतरतात ते शिडीही कापण्यात आली. समाजसेवक शेख इम्रान, शेख खलील व आपत्कालीन पथकाचे बादशहा सेनापती शिंगणारे, वसीम रेहान खान, मोहम्मद जाहेद, स्टेशन मास्टर नरेश वानखडे, पोलीस निरीक्षक सुनील सिंग, ASI Rai Rathod यांचे सहकार्य महत्त्वाचे ठरले. तर गंभीर अवस्थेत असलेले मुस्ताक खान यांना तातडीने लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालय येथे उपचारासाठी पाठविण्यात आले. परंतु प्रकृती चांगली नसल्यामुळे त्यांना तातडीने akola रुग्णालयात पुढील उपचारासाठी पाठविण्यात आले आहे व त्यानंतर गाडी पुढील प्रवासासाठी रवाना झाली.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.